वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. अथ षटीक पंचीकरण प्रारंभ. टीकाकारकृतं मंगलाचरणम आर्यावृत्तम. वंदे श्रीमद्रामं सद्गुरुमती शांतिं सीतया श्लिष्टं कामादिराक्षसी सारीं भवजलधौ तत्वबोधसेतुकरम. कुठल्याही वेदांत ग्रंथाचं आरंभ करत असताना सुरुवातीला मंगलाचरण करण्याची प्रथा आहे. मंगलाचरण तीन प्रकारचं आहे. वस्तू निर्देशरूप मंगल, नामरूप मंग वंदनरूप मंगल आणि नामरूप मंगल. म्हणजे मंगल करणं म्हणजे त्याच्याबद्दल बोलणं, नमस्कार करणं. नमस्कार तीन पद्धतीनं करता येत असतात. नमन शब्दाचा अर्थ जिथं मन मन रूपानं राहत नसतं, मन मन रूपानं राहत नसतं.
हं.
आता आपलं प्रत्येकाचं मन आहे आणि ते मन मन रूपानं आहे, म्हणजे हिरवगार आहे, ते भाजलेलं नाही.
हं. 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 हां, हां.
जसं शेत कसे हिरवगार आहे, म्हणजे सगळे बी कसे आहेत, पेरलेले आहेत आणि ते उगवलेले आहेत.
हं. हं.
पण ते बी जर नासलं आणि पेरलं तर उगवतं का?
नाही.
नाही उगवत. तसं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की हे मन हे सगळ्या संसाराचं बीज आहे, लक्ष चौऱ्याऐंशीचं बी आहे. आणि त्या बियाला जर आपण जाळलं भाजलं तर बीज भाजून केली नाही, आम्हा जन्म मरण नाही. जगद्गुरु तुकोबाराय शिकवतात की जन्म मरणाला कसं जाळायचं, जन्म मरणाच्या बीजाला कसं जाळायचं. हे नमन म्हणजे जिथं मन राहत नाही. मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीसी आले. म्हणून इथं सांगतात टीका जिचे स्वरूप परमशांती निर्विकल्प वृत्ती आहे, अशा सीतेशी संयुक्त असणारा. कोणत्या सीतेशी संयुक्त आहे बघा, परमशांती रूपी सीता आहे.
हां.
आता परमशांती म्हणजे काय? निर्विकल्प वृत्ती.
हो.
आता वृत्ती कधी निर्विकल्प राहील? वृत्ती म्हणजे काय माहिती आहे ना, मनातले तरंग.
हं.
माझ्या मनात असं आलं, माझ्या मनात तसं आलं, ही जी वृत्ती आहे हिला वृत्ती म्हणतात.
हो, येतात.
आणि देवदर्शन घेणं म्हणजे काय माहिती आहे का? दोन वृत्तीमधील जे अंतर आहे ना, त्या अंतरात डुबकी मारणं याला देवदर्शन म्हणते, आत्मदर्शन म्हणते.
पहिली लाट आली दुसरी लाट, पहिली लाट उठली आणि दुसरी लाट उठायच्या आधी मी.
जसं समुद्रामध्ये लाटा येतात, तर दोन लाटेमध्ये जे अंतर आहे ना, पहिली लाट येऊन गेली, दुसरी अजून उठली नाही, उठणार आहे, तर
हम्म.
हम्म.
ह्या मधलं जे अंतर आहे ना तितक्यात डुबकी मारायची गोदावरीत,
हो, समुद्र.
समुद्रात.
समुद्रामध्ये, किंवा आता पंढरपूरला गेलो इंद्रायणीच्या नदीमध्ये डुबकी मारायची ना, कधी मारायची?
हा. हा.
ही पहिली लाट आणि दुसरी लाट या दोन लाटेच्या मधात डुबकी मारायची. तसं पहिली वृत्ती उठून गेली आणि दुसरी उठली नाही अजून, उठायची म्हणजे दुसरा विचार यायचा आहे, पहिला विचार येऊन गेला.
गेला.
ह्या दोन विचारामधलं जे अंतर आहे ना ते निर्विचार चैतन्य हे आपलं स्वरूप आहे. निर्विकल्प वृत्ती याला म्हणतात आणि हीच परमशांती आहे. आणि हा अनुभव आपल्याला मन मंदिरात येत असतो. नर्मदेश्वर शिव मंदिर, विद्यानगर सेलू,
हम्म.
जिल्हा परभणी. तर ज्यावेळेस आपण घंटा वाजवतो तर त्या घंटाच्या नादामध्ये काय होत असतं, त्या नादानं आपल्या अंतःकरणातल्या सगळ्या वृत्त्या शांत होतात, क्षणभर का होईना. आणि त्यावेळेस ते मन निर्विकल्प स्थितीमध्ये असतं आणि तितक्याच वेळात त्या देवाचं दर्शन घ्यायचं असतं.
हम्म.
हे निर्विकल्प स्थिती याला म्हणतात. तर ही वृत्ती आहे अशा सीतेशी संयुक्त असणारा काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर रूप राक्षसांचा शत्रू. कारण हे षडविक शत्रू येत नाही, सहा काम, क्रोध.
मग
आता काम आणि क्रोध कशामुळे? कामची नाही तेथे क्रोधची कैचा. जिथं कामच नाही तिथं क्रोध कशाला येईन बरं. पण महाराज सांगतात की काम क्रोध केले घर रीते, पण कधी ज्यावेळेस आत्मस्वरूपाची ओळख झाली त्यावेळेस काम क्रोध केले घर रीते.
हम्म.
लोभ, मोह, मोह सुद्धा जात असतो, लोभ जात असतो, होतो आणि जातो.
जात.
अर्जुनाला मोह झाला आणि सातशे श्लोकामध्ये श्रीमद भगवद्गीता ऐकल्यानंतर भगवंताला सांगितलं अर्जुनानं, नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा. भगवंता
माझा
माझा मोह निघून गेलेला आहे, मी आता युद्ध करण्याला तयार आहे.
आता मी युद्धाला तयारी.
म्हणून अर्जुना देऊनी समाधी सवेची घातला महायुद्धी. भगवंतानं अर्जुनाला आधी समाधी दिली आणि मग युद्धामध्ये उतरवलेलं आहे. तसं आपल्याला सुद्धा अर्जुनाचीच भूमिका करायची आज.
हम्म.
आज आपण जे जीवन जगायला लागलो ते एक संघर्ष आहे. जीवन एक संघर्ष आहे. सुख दुःखाचा काय आहे इथं भोग व्हायला लागलाय, झटके बसायला लागले, तडे बसायला लागले, तडाखे बसायला लागले.
ते म्हणले का कसं झालं हे, असं कसं झालं? अरे ते तसंच होणार होतं, पण आपण टाळ्यावर नव्हतो. आपण तुम्हाला कोण म्हणलं असं होणार नाही म्हणून? असंच होणार होतं, पण तसं आपण समजलं नव्हतं. म्हणून हे सुखदुःखाचे झटके, हा संघर्ष हा चालू आहे. म्हणजे हा हे युद्ध आहे. जीवन काय आहे? प्रत्येक सेकंदाला युद्ध आहे. आणि ह्या युद्धामध्ये या संपूर्ण विश्वाची माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी प्रत्येकाला संजीवन समाधी दिलेली. कोणती समाधी? संजीवन समाधी. याला चालती बोलती समाधी म्हणतात. जी भगवंतानं अर्जुनाला दिली तीच माऊली तुम्हाला आम्हाला देतात, चालती बोलती समाधी. समाधी संजीवन हरिपाठ. आणि ही चालती बोलती समाधी कशी असते? तर माऊलीनं सांगितलेलं आहे, समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला.
हरी.
समबुद्धी, ज्याची बुद्धी सम झाली, समबुद्धी घेता समान श्रीहरी. मग आता शत्रू आला तरी त्याला वाटतं की हा देव आहे, शत्रू भाव निर्माण होत नाही. मित्र जरी आला तरी मित्र भाव निर्माण होत नाही. का? कारण सर्वाघटी राम देहादेही एक.
या.
हे देवत्व, कारण तू आणि मी दोन नाहीच.
एक.
म्हणून ज्ञानोबराय सुद्धा सांगतात, चांगदेवा मला तुला खूप भेटावं वाटतं, पण काय करू, भेट घेण्यासाठी काय आहे तुझ्याकडं आणि माझ्याकडं सामुग्री? तर हे शरीर, हे श्वास, हे इंद्रिय आणि हे मन आणि हे सगळे विनाशी.
हम्म.
आणि विनाशी व्यवस्था घेऊन तुला कशी मिठी मारू मी,
हम्म.
तुला कशी मिठी मारू? हे सगळे नष्ट होणार येत नाही, याला कळत नाही. आणि आपल्याला कळत तर आपण स्वरूपाने एकच आहेत. मग आता तुला कसं भेटावं मी? चांगल्या तुझे ने माझे मिळणे, जैसे तळहाताने तळहाताशी मिठी घालणे. जसं तळहातानं तळहाताला मिठी द्यावी ना, तसं तुझं आणि माझं भेट नाही म्हणे.
हम्म.
क्या बात, काय बोलणं आहे ज्ञानोबरायांचं. मग तुमची आमची भेट न घेताच भेट आहे का घ्यायची गरज आहे? न भेट घेता भेट आहे का नाही? स्वरूपाने आपण एकच आहे आणि उपाधीनं फरक आहे तर उपाधी खोटी आहे.
एकच. हो.
मग उपाधी खोटी आहे म्हणजे भेद खोटा आहे, आणि भेद खोटा आहे म्हणजे कल्पित भेद आहे, आणि कल्पित भेद असणं म्हणजे वास्तविक अभेद असणं. हीच गोष्ट ज्ञानोबरायला तुम्हाला आम्हाला समजून सांगायची की देवात आणि आपल्यात जो भेद आहे, देव सर्व शक्तिमान आहे, सर्वज्ञ आहे, आहे की नाही? आपण अल्पज्ञ आहोत, अल्पशक्तिमान आहोत.
त्याला सगळं कळतं. बारा गाव अग्नी गिळला, आपल्याला एक चिलंगी कोळसा <laughs> गिळता येत नाही.
कोळसा गिळाट.
हा, ते उपाधी उपाधीचं कार्य आहे ते, कारण भगवंताची उपाधी शुद्ध सत्वगुण माया प्रधान आहे आणि जीवाची उपाधी तमप्रधान आहे.
हा.
म्हणून तमोगुणाची उपाधी आहे इकडं आणि तिकडं, म्हणून मायोपाधी शिव बोली देते.
सतोगुण. बोली जे.
कल्पना अविद्या तेने झाला जीव. जीव झालाच कसा? कल्पना अविद्येनं म्हणजे अज्ञानामुळं. आता कोणतं अज्ञान? आपल्या आत्मस्वरूपाचं विशेष रूपाचं अज्ञान आणि सामान्य रूपानं ज्ञान. मी आहे हे सामान्य रूप आहे, पण मी कोण आहे हे विशेष रूप आपल्याला आपलं माहीत नसल्यामुळं, विसरल्यामुळं आपल्याला कल्पना झाली आणि कल्पनेतून आपण या जगाला सत्य समजायलो, आपल्याहून देव वेगळा समजायलो आणि स्वतःला साडेतीन हाताचा देह समजायला लागलो. बरोबर?
हम्म.
आता कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली जेते. मायेची उपाधी असल्यामुळं त्याच चैतन्याला ईश्वर हे चैतन्य नाव आलेलं आहे, पण त्याची माया त्याच्या स्वरूपाला आवरण घालत नाही.
हम्म.
म्हणून ईश्वर नित्य निरावृत्त चैतन्य आहे, नित्यमुक्त आहे आणि जीव नित्यबद्ध आहे, कारण त्याची माया ह्याचं अज्ञान याला आवरण घालत असत. हे देह नसताना मी देह आहे म्हणतो, मी दिसणारा नसताना मी दिसणारा म्हणतो, मी
ईश्वराला भ्रम नाही.
येणारा जाणारा नसताना येणारा जाणारा समजतो, सा सुखदुःखी नसताना सुखी दुःखी समजतो. आपण नाही समजत मी सुखी आहे, मी दुःखी आहे, मी पापी आहे, पुण्यवान आहे, येणारा जाणारा खाणारा पिणारा, ओ
समजले. हम्म.
आपल्याला भ्रम आहे.
आणि असा असणारा मी देव कसा असू शकतो?
आपल्याला हां आपल्याला भ्रम आहे, त्याला भ्रम नाही.
मग आपल्याला भ्रम आहे आणि त्याला भ्रम नाही.
भरम नाही.
निरावृत्त चैतन्य म्हणजे आवृत्त नाही, त्याची माया त्याला आवरण घालत नाही. म्हणून संसार रूप समुद्रावर तत्वबोध रूप सेतू म्हणजे पूल बांधणारा, ब्रह्मविद्यारूप शोभेने शोभित असलेला श्रीराम रूप अशा श्रीराम सद्गुरूंना मी वंदन करत आहे. कारण या ग्रंथाचे कर्ते श्रीराम गुरु आहेत. यांनी सत्य सदोतीस दोह्यामध्ये गुजराती भाषेमध्ये या पंचीकरणाची रचना केलेली आहे. त्यांना नमस्कार करणं योग्य आहे. का? कारण ते बोध रूपानं शोभलेले आहेत, ब्रह्मविद्येने शोभलेले आहेत. त्यांनी तुमच्या आमच्यासाठी तत्वबोध रूप सेतू म्हणजे पूल बांधलेला आहे, हा भवसागर तारण्यासाठी.
ज्याप्रमाणे श्रीरामचंद्र सीतेशी संयुक्त आहेत, प्रभू रामचंद्राचं नाव घेतलं की काय लक्षात येतं? कोणती शक्ती लक्षात येते? सीता. आणि श्रीकृष्ण म्हटल्यानंतर कोणती शक्ती लक्षात येते? राधा. म्हणून ते म्हणताना सुद्धा काय म्हणते? राधे राधे. म्हणजे राधा कृष्ण आणि सीताराम. आधी सीता मग राम, आधी राधा मग कृष्ण, बरोबर आहे ना? म्हणून आधी, कारण त्यांचा नावाचा उच्चार होणं गरजेचं आहे, कारण ती शक्ती आहे, ती प्रकृती आहे आणि त्याचं अधिष्ठान पुरुष आहे. या संपूर्ण प्रकृतीचं अधिष्ठान तुम्ही आहात, तुम्ही पुरुष आहात. तुम्हाला शरीर स्त्रीचं मिळालेलं आहे, पण तुम्ही पुरुष आहात. चैतन्य काय आहे?
स्त्री नाही ते.
स्त्री नाही पुरुष नाही, हा भेद तुम्ही मानलेला आहे. मग तुमची मान्यता सोडा, तुम्ही ब्रह्म आहेत. मानणं सोडा, तुम्ही ब्रह्म आहेत. लटिके ते फेडा, तुका म्हणे जाय पिडा. तुमची पिडा आहे ना ती आत्ता जाती, झटक्यात जाती. किती वेळ लागणार आहे बरं? पुढं उदाहरण येणार आहे. एका गुहेमध्ये अंधार आहे की लाखो वर्षाचा आहे, पण तो अंधार जाण्यासाठी काय करावं लागेल? तर ते म्हणले की खोरे आणा, टोपले आणा, कुदळ आणा, त्याला खाणून काढू, भरून टोपल्यानं भरू भरू फेकून देऊ. तर एक जण म्हणला मशाल नेली किती
हो.
है तेरी रोशनी में वो दम, तो अमावस को कर दे पूनम. क्या बात. ते अमावस्येलाच काय करून टाकलं? पौर्णिमा करून टाकलं, आहे की नाही? म्हणजे करी अतिमिराचा नाश, उदय होऊन प्रकाश, तोडी आशा पाश, करी वास हृदय. देवा, माझ्या अंतकरणातला जो आत्मस्वरूपाचा अज्ञान आहे ना त्याचा नाश कर, आणि हे जे भवबंधन आहे ना ते तुझ्या हातानं तोड, आणि माझ्या हृदयामध्ये तू काय कर, वास. कारण ज्या हृदयामध्ये राम प्रगट आहे तिथं रावणाचा प्रश्नच येत नाही, अहंकार रूपी रावणाचा प्रश्नच येत नाही. आणि अहंकार रूपी रावण मेला की राम आहेच. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांताशी कामू विषयावरी. पण भ्रांत लोकांना काय आहे? विषयाकडे ओढ आहे. विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील कीव. नुपजे नारायणी भाव, पाहुणे ठाव नरदेह. नरदेहात येऊन सुद्धा यांना नारायण लक्षात येत नाही, काय करावं? ज्ञानोबरायांनी हात टेकले आपल्या समोर. <laughs> ज्ञानोबरायांमध्ये जड भिंत चालवण्याचं सामर्थ्य आहे.
पण आपल्या अंतःकरणातल्या कल्पना काढण्या इतकं सामर्थ्य नाही. कारण कल्पना कुणी धरली?
आपण धरली म्हणून ती सोडता आप.
तुम्ही धरली. मग ज्यानं धरली त्यानं सोडायला पाहिजे, कारण ते आपल्याला रस्ता दाखवणार आहे.
हम्म.
मार्ग दावून गेले आधी दया निधी संत ते. आणि ते सांगायला लागलेत ना, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. म्हणजे आपण इतके अज्ञानेश्वर आहेत भयानक की त्याला सुद्धा हात टेकायला लावले. वा रे वा, म्हणून सगळ्याला नतमस्तक आहे आपल्याला. इतके आपण काय आहोत, पोटगे झालेलो आहोत की आपल्याला ज्ञानोबराय सांगायला लागले, देवा तूची गणेश, तुम्ही गणेश आहात. गण म्हणजे ह्या इंद्रियांचा समूह. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम, सगळ्या इंद्रियाला आणि त्यांच्या विषयाला प्रकाशन करून आपण इंद्रियाहून आणि विषयाहून कसे आहोत? वेगळे आहोत. डोळ्याद्वारे रूपाला जाणून डोळा आणि रूपाहून आपण आत्ता इथे वेगळे आहोत, बरोबर आहे. कानाद्वारे शब्दाला जाणून आपण कानाहून आणि शब्दाहून आत्ता इथे वेगळे आहोत, बरोबर आहे. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम, सगळ्या इंद्रियाला आणि विषयाला प्रकाशन करून हा आत्मा इंद्रियाहून आणि विषयाहून आत्ता इथे वेगळा आहे. म्हणून श्रीराम रूप अशा श्रीराम सद्गुरूंना मी वंदन करतो. ज्याप्रमाणे श्रीरामचंद्र सीतेशी संयुक्त आहे, त्याचप्रमाणे श्रीराम नावाचा सद्गुरू परम शांती निर्विकल्प समाधी हेच जिचे रूप आहे अशा सीतेशी संयुक्त आहे. श्रीराम गुरु आत्मबोधानं काय झालेले? शोभलेले आहे, ब्रह्मविद्येने शोभलेले आहे. आणि आपण कशानं शोभणार आहोत? ब्रह्मविद्येने शोभणार आहोत. कारण आपण काय केलं म्हणजे आपल्याला लोक चांगले म्हणतील.
काय केलं म्हणजे काय नाही.
प्रत्येकाचा अनुभव आहे, तुम्ही किती चांगलं करा, लोक चांगलेपणा तुमचा लक्षात घेत नाही घेणार नाही, पण काही त्रुटी दिसली की तिथं नाव बोट ठेवायला तयार, बरोबर आहे. म्हणून किती चांगलं करा तुम्ही, पण नाव बोट ठेवल्याशिवाय सासू सुनेला आणि सून सासूला हेच धंदा चालू आहे, उठरे चिंदान हेच धंदा.
राहत. हो.
<laughs> पण ज्ञानोबराय, तुकोबराय, नामदेव महाराज, नाथ महाराज तुम्हाला कधीच नाव ठेवणार नाही. उलट ते तुम्हाला हृदयामध्ये स्थान देतात. प्रभो तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित तसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. प्रभो म्हणजे हे ऐकणारे जे बसलेले आहेत ना, हे लहान नाही, मोठे नाही, स्त्री नाही, पुरुष नाही, जातीचे नाही, गोताचे नाही, कुळाचे नाही, हे पापी नाही, पुण्यवान नाही, सुखी नाही, दुखी नाही, तर हे साक्षात महादेव आहेत. म्हणून हर हर महादेव.
इथं बसलेला प्रत्येक जण कोण आहे?
महादेव.
महादेव आहे. असं कोण सांगायला लागलं? ज्ञानोबराय सांगायला लागले. कोणाला सांगायला लागलेत? तुम्हाला आम्हाला मनुष्य देहात आलेल्या प्रत्येक जीवाला सांगायला लागलेत. आणि आपण आपल्याला कधी महादेव समजलो का?
हम्म.
असे महादेव आहेत आपण, भोळे महादेव.
हो, पाणी घालणारे, पाणी घालणारे समज.
हे बेजार आहेत पाणी घालू घालू, आहे का नाही? आणि ज्ञानेश्वर महाराज माऊली सांगायला लागलेत की तुम्ही महादेव आहे. आता कोणतं खरंय, कोणतं बरंय, कोणतं सोपं, कोणतं खरंय? नाही नाही, खरं कोणतं आहे? ज्ञानोबराय सांगायला ते एक आपण समजायला होते.
ज्ञानोबा सांगायला माऊली.
बोला ना. हा, कोणतं बरं आहे आणि कोणतं सोपं आहे?
हेच बरं आहे, हेच सोपं बी.
आता माऊली सांगायला ते खरंय, बरं आहे, सोपं आहे, बरं आपल्याला आवडतं, कारण इतकं चांगलं कोणी बोलत नाही ना संसारात आपल्याला की प्रभू तुम्ही महादेव महेशाच्या मूर्ती आहेत म्हणून.
हम्म.
कोणती मूर्ती म्हणते? आली अवदसा माय, ती बरं वाटतं.
हम्म.
आणि ते खरं आहे का बरं आहे का सोपं आहे?
खरं नाही, बरं नाही, आवडत बी नाही,
बरं आपल्याला आवडतं का? तरी तिथंच मन गेल्याशिवाय.
राहत नाही.
हा, आणि ज्ञानोबराय सांगायला लागले ते खरं आहे, बरं आहे, सोपं आहे, आपल्याला आवडतं, आणि ते म्हणायला लागलेत की तुम्ही महादेव आहे. तुम्हाला पटो न पटो ही पुढची गोष्ट, पण माऊलीचं मनोगत हे. म्हणून मी दुबळा अर्चित तसे भक्ती बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की माझ्या बोलण्यातून एखादा बोलण्यातून शब्द वेडा वाकडा पडला तर त्याचा तुम्ही स्वीकार करताल ना? इतकी नम्रता जगाच्या पाठीवर कुठल्याच संतामध्ये पाहायला मिळत नाही. म्हणून ती माऊली, ती आई, आणि त्या आईचं हृदय आहे की लेकरू कसं का असणं, पण ती तिला डावलत नाही, त्याला जवळ केल्याशिवाय राहत नाही.
हम्म.
किती शेंबडं लेकरं असू दे, ये ना माया वाघ्या, ती वाघ्याच म्हणणार. तसं आई तुमचं आमचं कौतुक करायला लागली. ये मराठीच्या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखचीवरी होऊ दे या जगा. या जगामध्ये प्रत्येक मराठी बोलणाऱ्या जाणणाऱ्या भाषिकाला त्याच्याच भाषेमध्ये मी ब्रह्म आहे, मी अमृत स्वरूप परमात्मा आहे, मला मरण नाही असं लक्षात यावं, ही माऊलीची इच्छा आहे. म्हणून आशा बोधानं युक्त श्रीराम गुरु आहेत, ब्रह्मविद्येनं शोभलेले आहेत. आणि त्यांना जी सीता आहे, ज्या सीतेशी ते संयुक्त आहेत, तर ती सीता म्हणजे शांतिरूपी सीता आहे.
ज्याप्रमाणे रामचंद्र हे रावणादी राक्षसांचा नाश करणारे आहेत, प्रत्येकाला माहीत आहे की प्रभू रामचंद्रांनी कोणाचा नाश केला?
राम.
बोला ना, रावणाचा. कोणाला मारलं? रावणाला मारलं, बरोबर आहे ना? तसं ज्याप्रमाणे त्याचप्रमाणे श्रीराम सद्गुरूने मुमुक्षु जना समु संसार समुद्राच्या पार नेण्यासाठी त्यावर तत्वबोध रूप सेतू बांधला आहे. तसं प्रभू रामचंद्र श्रीराम गुरूंनी तुम्हाला आम्हाला जन्म मरणाच्या या भवसागरातून पार जाण्यासाठी हा तत्वबोध रूप सेतू बांधलेला आहे, समुद्र बांधलेला आहे. जसं तिथं एक एक दगड टाकलेला आहे समुद्रामध्ये, त्याच्यावर नाव लिहिलं जय श्रीराम. आणि हे वरदान कोणाला होतं? अंगदला होतं, की त्याच्या हातानं जो दगड टाकला जाईल तोच तरणार समुद्रात.
तो तर रामाच्या हाताने तरला
तसं हा वरदान होतं त्याला. तसं श्रीराम गुरूंनी जो ज्या युक्त्या वापरलेल्या आहेत त्या तत्वा बोध रूप सेतू आहे तो तो आपल्या आत्मस्वरूपाची डायरेक्ट ओळख करून देणार आहे की तुम्ही शरीर, श्वास, इंद्रिय, अंतकरणाहून वेगळे आहात आणि आता जे उरलं ना ते तत्व ब्रह्मतत्व आहे आणि ते तुमचं आमचं सगळ्यांचं एक स्वरूप आहे. ही ओळख करून देण्यासाठी हा सेतू बांधलेला आहे. तर समुद्रावर सेतू बांधला, त्याचप्रमाणे हा तत्वबोधरूप सेतू बांधलेला आहे. श्रीराम ज्याप्रमाणे लक्ष्मीच्या योगाने शोभायमान आहे. प्रभू श्रीराम कोणामुळं शोभलेले आहेत?
लक्ष्मी
लक्ष्मीमुळं, सीतामातेमुळं, है ना. सीताराम सीताराम, तसं ती सीता शोभलेली आहे, प्रभू रामचंद्र शोभलेले आहे. तसं त्याचप्रमाणे श्रीराम सद्गुरू ब्रह्मविद्यादी अनेक सगुण सद्गुण रूप लक्ष्मीच्या योगाने शोभायमान आहे. तसं आमचे श्रीराम गुरु सुद्धा ब्रह्मविद्येतील अनेक असे सद्गुण आहेत की त्या सद्गुणांनी ते शोभलेले आहे. मग आपण कशानं शोभायला पाहिजे बरं? जसं अंगण शोभलं लेकरांना, है ना, झाड शोभलं फळानं फुलानं, नाही तर निस्ता उभा आहे आणि त्याला पानं नाही फुलं नाही, बघू वाटतं का त्याच्याकडं?
नाही.
नाही बघू वाटत. आणि एवढा मोठा वाडा आहे पण अंगणात एक मूल नाही, वसाड वाटायला. हं?
वसा
हा, मग अंगण कशानं शोभलं? लेकरानं. झाड कशानं शोभलं? फला फळ फूल लागले तर.
फुल फुलं.
तसं नरदेह कशानं शोभला? बोधपुत्र व्हायला पाहिजे. बोधपुत्रानं शोभला. मी आत्मा आहे या बोधानं शोभलेला आहे. आणि तो बोध आपल्याला इथं श्रीराम गुरु देतात.
म्हणून अशा श्रीराम रूप सद्गुरूला मी साष्टांग नमस्कार करतो. म्हणून अशा श्रीराम गुरूंना आपण साष्टांग नमस्कार करूया. तर इथं हे मंगलाचरण पूर्ण झालेलं आहे.